नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावर पूर्व भागात असलेल्या जातेगाव येथील ग्रामपालिकेच्या हद्दीतील गावठाण जागेवर अनेक अतिक्रमणे झालेली आहेत. सदर अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे, तसेच शासकीय घरकुलांच्या गैरवापरासंबंधी चौकशी करण्याच्या मागणीसाठी कडुबा महाले यांनी 4 मार्च पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात प्रशासनाला वारंवार तक्रार देऊन देखील ही अतिक्रमणे आजपर्यंत काढण्यात आलेली नाही. तसेच गावातील बऱ्याच गरीब लोकांचे घरकुलांचे प्रकरण मंजूर झाले असून सदरचे लोकांना घरकुल बांधण्यासाठी अतिक्रमणामुळे जागा उपलब्ध होत नसल्याने नागरिकांनी शासकीय घरकुलाचा लाभ देऊन सदरचे शासकीय घरकुल हे भाडे तत्वावर दिलेले आहेत. त्यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी करून दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
उपोषणाबद्दल सपोर्ट केला.
सरकार ते दाखवल ना मी सरकार तिकडं. हॅलो, नमस्ते. मी बोलते मन्नत किन्नर, जातेगाववरून. मी राहणार आहे बोलटांमध्ये. मी बोलटांमध्ये राहते. मी आलेली उपोषणला इथं जातेगावमध्ये. हे पहा, हे चालू आहे आमचा. तुम्ही सगळं आम्हाला सपोर्ट करा खूप. आम्हाला इकडे या, आमच्यासोबत राहा, सपोर्ट करा आम्हाला, आमची मदत करा. आम्ही याच्यामध्ये बसेल, कशामध्ये, उपोषणमध्ये बसेल आहे. आम्ही सगळे बसेल आहे. मी राहणारी बोलटांवरून मन्नत किन्नर बोलत आहे.
मी कडुबा कचरू महाले, राहणार जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. आज मी ते जे आमरण उपोषण करत आहे, तर इथं या ग्रामपंचायतचं गावाकडं अतिशय दुर्लक्ष आहे. कारण या गावामध्ये ग्रामपंचायतीची जी गावठाणाची जागा आहे तिथं लोकांनी अतिक्रमण करून विविध आपले धंदे थाटलेले आहे. आणि त्याचप्रमाणे जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेजवळसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे व तिथे सर्रास आपले व्यावसायिकांनी आपले दुकान थाटलेले आहे. त्यानंतर या गावामध्ये जे शासकीय घरकुलं मिळालेले आहे त्या शासकीय घरकुलाचा अतिशय गैरव्यवहार झालेला आहे. कोणी लोकांनी लाभ घेऊन तिथे भाडेकरू टाकलेले आहे, तर कोणी बॉन्डवर ते खरेदी विक्री केलेली आहे, तर काही लोकांनी भाडेतत्वावर दिलेले आहे, तर काही लोकांना ग्रामपंचायत मिळकतीवर इन्व्हेस्टमेंट करून पक्के घरं बांधलेले, परंतु त्याचा ग्रामपंचायतला कुठलाही फायदा नाही व ते 8 नंबरला घेतलेले व त्या मिळकतीचा ग्रामपंचायतला कुठलाही कर वसूल करत नाही व त्याच्यामुळे याची सखोल चौकशी करण्यात यावी म्हणून आज मी इथे उपोषण करत आहे. चौकशी सखोल न केल्यास, अतिक्रमण न काढल्यास माझं उपोषण याच्यानंतरही कंटिन्यू राहील. बघू आज ग्रामपालिका मला काय उत्तर देते. मला जर समाधानकारक उत्तर जर नाही मिळालं तर माझं उपोषण हे कंटिन्यू चालू राहणार.